शंभर मिनिटामध्ये जे काही ॲक्च्युअली जे घटना घडते, जे तथ्य असेल तर ते रिपोर्ट करून त्याचं जे काही त्या इन्सिडेंटचं रिपोर्टिंग त्या पूर्ण आपल्या सी ॲपमध्ये करणं अपेक्षित आहे. तर आम्ही सर्व नागरिकांना आणि पॉलिटिकल पार्टीजना हेच विनंती करतो की की आपले जे काही असेल ते आपण पहिल्यांदा सी विजिलवरच रिपोर्ट करावं. त्यात समजा काय अडचण आली तर मग आमच्या पण नोडल अधिकारी आहे त्यांच्याकडे ते करावं. कारण काय होतं, अल्टिमेटली सी विजिलवर जे रिपोर्ट होणार आहे त्याला मॉनिटरिंग, म्हणजे आमच्याकडून काय डिले झाला तर त्याला त्याचं मॉनिटरिंग इलेक्शन कमिशन मार्फत होतं. त्यामुळं ते आमच्यावर पण सुद्धा सुपरविजन आहे. असं नाही की म्हणजे it will will remain unattended. त्यानंतर आपल्याकडं जी बैठे पथकं असतात थोडीफार आपल्या राज्य बॉर्डर पण आहे, आपल्या बिदर आणि गुलबर्गा जिल्हे आणि जिल्ह्याच्या ह्याच्यावर जवळ आपल्याकडं एकूण एकशे चोवीस पार्टीज आहेत. म्हणजे ती साधारणतः आठ आठ पथकाचे आम्ही बनवलेले आहेत. ती साधारणतः चाळीस ॲट अ टाइम असते. म्हणजे जिल्ह्या आपल्या जी म्हणजे पूर्ण आहे, मी जे जे बोलतो ते आता ॲज अ आपली जी आर ओ कॉन्स्टिट्युएन्सी आहे तिथून पुढे जे आता होईल, कारण आता आजच्या डेटपासून मी ॲज अ रिटर्निंग ऑफिसर म्हणून बोलतो. त्याच्यामध्ये औसा तालुका, औसा आणि निलंगा तालुक्याचा काय पार्ट आणि बार्शीचा हे असेल, ही जी पूर्ण माहिती आपण जी शेअर करतोय ते चाळीस नॉर्थ मतदारसंघाची असेल. तिथे पूर्ण जे ॲट अ टाइम ह्या पूर्ण क्षेत्रामध्ये चाळीस बैठी पथकं असतात आणि एकूण जे आपल्या तीन शिफ्टमध्ये एकशे चोवीस पथकं झालेली आहेत जवळजवळ. आणि त्या ह्याच्यामध्ये जी आपण ज्याला फ्लाईंग स्क्वॉड म्हणतो, त्या फ्लाईंग स्क्वॉडमध्ये सगळे मिळून जवळजवळ अडतीस पथकं आहेत. आणि यावेळेस आम्ही संख्या विशेष म्हणजे मागच्या वेळीची संख्या जवळजवळ याच्या आधीच होती, त्यामुळे मुद्दाम जी संख्या यावेळेस ऑलमोस्ट डबल केलेली आहे की. आणि ती जी पथकं असणार ते शक्यतो आम्ही डिस्पर्स करूनच होणार आहे. म्हणजे लवकरात लवकर जो जवळ असेल तो इमिजिएटली त्या तक्रारीच्या स्पॉटला पंधरा वीस मिनिटामध्ये पोहोचावं, त्या दृष्टीने आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. एकूण जे झोनल झोन असतात ना, सेक्टर असतात, जे साधारण आठ ते दहा मतदान केंद्र असतात, त्याच्यामध्ये जवळ आपल्याकडे एकूण दोनशे या पूर्ण मतदारसंघामध्ये औसा, उमरगा, तुळजा, दोनशे एकोणचाळीस औसा, दोनशे चाळीस उमरगा, दोनशे एक्केचाळीस तुळजापूर, दोनशे बेचाळीस उस्मानाबाद, दोनशे त्रेचाळीस परांडा, दोनशे सेहेचाळीस बार्शी, याच्यामध्ये एकूण दोनशे अठ्ठावन्न झोन्स आहेत. आणि ह्याच्यामध्ये इन्क्लुडिंग रिझर्व्ह, त्यात ठराविक आपण रिझर्व्ह पण ठेवलेले आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ एकशे ब्याऐंशी झोनल आहेत आणि एकूण टोटल या मतदारसंघामध्ये दोनशे ब्याऐंशी झोनल अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. आणि एकूण मतदान केंद्रांची संख्या जी आहे ती दोन हजार एकशे एकोणतीस दोन हजार एकशे एकोणचाळीस, हे सर्व सहा मतदार एसीजमध्ये. आणि एकूण मतदानांची संख्या जी आहे साधारणतः वीस लाख चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. आणि यावेळेस आपण जे विशेष म्हणून जवळजवळ प्रत्येक ह्याच्यामध्ये एक सखी मतदान केंद्र असणार आहे. प्रत्येक मतदान केंद्र केंद्रावर आपली एक सगळं म्हणजे हे महिलांनी मॅन केलेलं आहे संपूर्ण, त्यामध्ये त्यात जे कर्मचारी असतील ते महिला. नंतर प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येक एसी मध्ये किमान एक असं दिव्यांगानं जे रन केलेलं एक मतदान केंद्र असेल.
पडदा नशीन असलेले दोनशे एक मतदान केंद्र आहे. क्रिटिकल, ज्यामुळे पूर्वी काहीतरी गुन्हा दाखल झालेला आहे किंवा जिथं दहा टक्क्यापेक्षा कमी मतदान झालं आहे किंवा more than ninety percent voting झालं आहे, more than seventy five percent एकाच मतदारा एकाच उमेदवाराला मतदान झालेलं आहे, असे आठ केंद्र आहेत. यंग बोर्ड कर्मचाऱ्यांनी मॅन केलेलं दहा मतदान केंद्र आणि मॉडेल मतदान केंद्र एकूण चोपन्न. त्याच्यामध्ये मॉडेल मतदान केंद्रामध्ये चांगले सुविचार, कलरफुल सर्व सुविधा आहेत आणि जे मतदान केंद्र आहे त्याबद्दल आम्ही यावर्षी विशेष हे केलेलं आहे की तिथे जे बेसिक सुविधा आहेत त्या फार फार अडचणी आहेत, त्यांच्यासाठी सेपरेट आम्ही टेंडर करून त्यांना पेंडॉल असेल, पाण्याची सुविधा असेल, बोर्ड्स असतील आणि लाईटची सुविधा आणि रॅम्प असेल, दुरुस्ती असेल, यासाठी सुद्धा आम्ही फंड दिलेले आहे. आपल्याकडं जे ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट आहेत ते ॲडिक्वेट आहेत. साधारण प्रत्येकाचा एकशे वीस टक्के ते एकशे जो आपला नॉर्म आहे एकशे वीस टक्केच्या साधारण एकशे बत्तीस टक्क्याच्या दरम्यान वेगवेगळा आहे बी यू आणि सी यू साठी, तर त्याच्यापेक्षा जास्तच आहे आपल्याकडे. म्हणजे नॉर्मल आपला जेवढा आहे त्याच्यापेक्षा वीस टक्के एक्स्ट्रा सप्लाय, जो नॉर्म आहे त्यापेक्षा वीस टक्के एक्स्ट्रा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर आमचे जे काही आवश्यक असलेले सर्व जे जवळजवळ दहा पंधरा टेंडर्स आहेत ते ऑलमोस्ट फायनल झालेले आहेत, त्यांच्या वर्क ऑर्डर पण इश्यू झालेले आहेत आणि आमचं जे पूर्ण टीम्स असतील आता ते इमिजिएटली डिप्लॉय होतील उद्यापासून. पी डब्ल्यू डी एकूण.